माझ्या हातात अधिकार असता तर मी केव्हाच निर्णय घेतला असता, पण निवडणुकीच्या तोंडावर ह्या योजना आणल्या. लाडक्या बहिणीच्या आणि लाडक्या भावाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं, मतं घेतली आणि सत्तेत सत्तारूढ झालेल्या मंडळींनी आता आपल्या बेरोजगारांना वाऱ्यावर सोडण्याचं काम चालू केलंय. पण या 1,34,000 बेरोजगार तरुणांना मी सांगू इच्छितो आणि महाराष्ट्रातल्या इतरही बेरोजगार तरुणांना मी सांगू इच्छितो, खऱ्या अर्थाने आझाद मैदानावरून 22 दिवसापासून आम्ही जो हा लढा पुकारलाय तो लढा या बेरोजगाराच्या हाताला रोजगार मिळेपर्यंत हा तीव्र केला जाईल आणि या महाराष्ट्रातल्या बेरोजगाराच्या हाताला रोजगार मिळवून दिल्याशिवाय बालाजी पाटील चाकूरकर श्वास सोडणार नाही, श्वास सोडणार नाही. हे मी या ठिकाणी ठाम आणि ठोसपणे सांगतो. मला माहिती आहे मैदानावर किती दिवस बसायचं. लातों के भूत बातों से नहीं मानते, ही एक आपल्याकडे जुनी म्हण आहे. त्यांना जर शांततेचा मार्ग जर यांना जर लक्षात येत नसेल तर आम्हाला महाराष्ट्रामध्ये आमचा अगोदर संघटन बांधावं लागेल, संघटन बांधावं लागेल. बेरोजगार तरुणांना एकत्रित करावं लागेल आणि महाराष्ट्रामध्ये या बेरोजगारांच्या बेरोजगारीचा लढा तीव्र करावा लागेल आणि या महाराष्ट्रातल्या सरकारला सरो की परो करून सोडावं लागेल. या मंत्र्यांना गाव बंदी करावं लागेल, तालुका बंदी करावं लागेल, ग्रामीण भागामध्ये फिरणं मुश्किल करावं लागेल. तेव्हा या बेरोजगाराच्या हाताला रोजगार देण्यासाठी हे सरकार. बाबा, एका साडीवर बाई म्हातारी होत नाही. माझं एक पहिलं आंदोलन आहे या बेरोजगारांच्या विषयावरती. विषय मोठा आहे, इतका सोपा नाही. हे मला पवार कळालं नाही का? मला कळालं नाही. हे सरकार आता लगेच GR देणार आहे का नाही देणार आहे मला माहित नाही. माझी वयाची 55 वर्ष मी पूर्ण केली, 40 वर्ष चळवळीमध्ये काम केले. माझे 4 मुलं, माझ्या भावाचे 4 मुलं वेल सुपर क्लास 1 मी केलेत. माझा मुलगा IITN आहे, मला माहित नाही.
UPSC MPSCच्या स्पर्धा परीक्षामधून जे विद्यार्थी 10-10 वर्ष कष्ट घेऊ लागले, मेहनत घेऊ लागले, या परीक्षेत या विद्यार्थ्याचा प्रश्न सुटलेला नाही 10-10 वर्षापासून. MPSC prelim mains clear केलेल्या सुद्धा जागा भरत नाही सरकार. आणि 6 महिने प्रशिक्षण घेतलेल्यांना लगेच GR निघणार आहे हे मला न कळणे इतका मी येडा नाही, दुधखुळा नाही. मग तुम्हाला माहित होतं बालाजी पाटील की GR मिळणार नाही, तर मग कशाला प्रशिक्षणार्थ्याला बेजार केलं? कशाला 22 दिवस तुम्ही या आंदोलन आझाद मैदानावर बसलो? भावानो, पेरणी पूर्व मशागत करावी लागते. 4 महिने उन्हाळ्याचे असतात आणि 4 महिन्यामध्ये आपल्या शेतीतली उर्वरित कामे करावी लागतात. 15-7 जूनला पाऊस सुरू होतो, त्याच्या अगोदर 8 बैलांचा नांगर रानामध्ये घालावा लागतो. तो नांगर सुद्धा खोल लागावा लागतो, खालचा ढेकूळ मोठा वरी पडावा लागतो आणि तो ढेकूळ तळावा लागतो. ढेकूळ तळल्यानंतर मग त्याची बुगा होतो, मग त्याला पाळ्या घालाव्या लागतात. पाळ्या घातल्यानंतर काशा वेचाव्या लागतात. काशा.